तर स्पर्धेत भाग घेतलेल्या आणि विजयी झालेल्या सर्वांसाठी इथे बक्षिसं ठेवलेली होती. आणि ही जी मोठी बक्षिसं तुम्ही बघतायत, मोठे कप, ते क्रिकेटच्या सामन्यासाठी होते. नमस्कार मंडळी, सुप्रभात. होम मेकर विधू व्लॉग या माझ्या चॅनलमध्ये मी Vidula आपले मनपूर्वक स्वागत करत आहे.
बाप्पा जय करणार ना?
तर आजच्या कार्यक्रमाची सुरुवात होणार होती बुद्धवंदनेने आणि इथे येण्यासाठी मला कोणीही कोणत्याही प्रकारची जबरदस्ती केलेली नव्हती. मला स्वतःलाही बुद्धवंदना कशी असते, त्यांच्याकडे कसे सोपस्कार करतात हे मला पाहायचं होतं, म्हणून मी इथे उपस्थित होते. कारण कार्यक्रमाच्या रूपरेषेमध्ये भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब ambedkar यांच्या जयंतीनिमित्त ही वंदना ठेवण्यात आलेली होती. आणि इथे एक सुंदर प्रकारची रांगोळी काढलेली होती बघा, अतिशय रेखीव होती ही संस्कार भारतीची रांगोळी. आणि त्यानंतर इथे बऱ्यापैकी व्यवस्थित असा मंडप घातलेला होता आणि इथे पूजेची तयारी चालू होती. तर हार आणलेले होते आणि सुवासिक मेणबत्त्या आणलेल्या होत्या. तर सर्व लोक एकत्रित जमून इथे पहिल्यांदा तथागत गौतम बुद्ध यांच्या प्रतिमेला त्यांनी पुष्पहार अर्पण केला आणि त्यानंतर त्यांनी बाबासाहेब ambedkar यांच्या मूर्तीला हार घातले. त्यानंतर इथे दोन तीन प्रकारच्या बुद्धवंदना झाल्या. पुन्हा एकदा इथे मी एक नमूद करते की मी कोणत्याही प्रकारच्या धर्माचा प्रचार करत नाही आहे, त्यामुळे मी इथे जी काही बुद्धवंदना झाली ती सुद्धा दाखवत नाही आहे, फक्त माझं व्हॉइस ओव्हरच इथे असणार आहे. त्यानंतर इथे वंदना झाल्यानंतर छोटासा अल्पोपहार सर्व लहान मोठ्या मुलांना देण्यात आला. आणि संध्याकाळी बघा इथे जयंतीचा जल्लोष होता, त्यामुळे जवळजवळ संध्याकाळी नऊ वाजल्यापासून इथे सर्व लहान मोठी मुलं आणि सर्व लहान मोठ्या मुली सुद्धा उपस्थित होत्या. तर जयंतीचा जल्लोष झाल्यानंतर इथे बक्षीस वितरण होणार होते. तर जवळजवळ जेव्हा अकरा वाजून गेले तेव्हा मी इथे विनंती केली की दुसऱ्या दिवशी सकाळी मला मुलांचा डबा तर नाही आहे पण यांचा तर होता, तर त्याच्यामुळे मी त्यांना विनंती केली की तुम्ही असं करू शकता की आत्ता बक्षीस वितरण करू शकता. पण त्यांच्याकडून असं सांगण्यात आलं की एक दहा मिनिटं अजून आम्हाला हवी आहेत, कारण इथे खूप जण उत्साहात आहे आणि त्यांच्या उत्साहाचा हिरमोड व्हायला नको. तर माझ्यातर्फे मी पहिल्यांदाच या जयंतीच्या जल्लोषामध्ये सहभाग घेतलेला होता. जवळजवळ या कार्यक्रमाचा चौथा दिवस होता आणि सर्वांचा उत्साह अधिकाधिक द्विगुणित होत होता. आणि ज्या दिवशी इथे डान्स परफॉर्मन्सेस होते त्या दिवशी सुद्धा संध्याकाळी असाच जल्लोष होता, पण त्या दिवशी रेवा दुपारी झोपलेली नसल्यामुळे मला सहभागी होता आले नाही. तर आज रेवा दुपारी झोपलेली होती, त्यामुळे मी पुरेपूर आनंद घेत होते.
आणि इथे म्हटलं एकदा बक्षिसावरती नजर फिरवावी, कोणते कोणती बक्षिसं आहेत. तर ही जी मोठी बक्षिसं होती ती क्रिकेटच्या सामन्यांसाठी होती, सामनावीर, त्याच्यानंतर कर्णधारासाठी आणि जी कुठली टीम जिंकली आहे त्यांच्यासाठी. आणि त्यानंतर इथे बाकीची पण बक्षिसं होती, प्रश्नमंजुषा स्पर्धा, गायन स्पर्धा, नृत्य स्पर्धा आणि ज्यांनी कोणी विशेष सहकार्य केलं त्यांच्याबद्दलचा इथे सन्मान करण्यात येणार होता. तर अशी वेगवेगळ्या प्रकारची इथे बक्षीस ट्रॉफी होते. त्यानंतर इथे फटाके सुद्धा फोडण्यात आले आणि लहान मुलांचा उत्साह बघताय तुम्ही किती खूप छान असं ते आनंदात मजा करत होते. आणि परीक्षा सुद्धा आता संपलेली होती, त्याच्यामुळे मोठ्या संख्येने लहान मुलं इथे उपस्थित होते. तर सतत चार दिवस येण्यामुळे मला इथे खूप लोकांची ओळख झाली आणि त्यामुळे अर्थातच नेटवर्किंग खूप स्ट्रॉंग झाले इथे येत असल्यामुळे. त्यानंतर इथे सर्वजण असे मोठे झेंडे फडकवत होते आणि झेंडा फडकवताना त्यांचा उत्साह एकदम असा ओसांडून वाहत होता. तर रेवाची झोप खूप चांगली झाली होती दुपारी, त्याच्यामुळे संध्याकाळी ती एकदम उत्साहात होती. तिला सुद्धा झेंडा फडकवायचा होता, पण एवढा मोठा झेंडा काही तिला येणार नव्हता फडकवता, त्यामुळे तिला छोटा झेंडा मिळाला आणि तिकडे फडकवणं चालू होतं. खूप फोर्स केल्यानंतर ऋषिकेश नाचायला तयार झाला, कारण तो सारखा सारखा रेवाच्या मागेच होता. त्यानंतर आमचा सगळ्यांचा डोळा चुकून इथे रेवाची प्रार्थना पूजा चालू होती. सारखी फुलं वाहणे आणि नमस्कार करणे हेच चालू होतं. तर सर्व स्पर्धांमध्ये पहिल्या आणि दुसऱ्या क्रमांकाचे बक्षीस होते, पण ज्यांनी ज्यांनी कोणत्याही स्पर्धेत भाग घेतला असेल त्यांना सुद्धा एक सहभाग घेतल्याचे सुद्धा बक्षीस मिळाले, जेणेकरून त्यांना प्रोत्साहन मिळावे म्हणून. तर ऋषिकेशने नृत्य स्पर्धेत भाग घेतला होता, तर त्याला नृत्य स्पर्धेत सहभाग घेतल्याचे एक बक्षीस मिळाले. त्यानंतर मला इथे प्रश्नमंजुषा स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांक आणि वक्तृत्व स्पर्धेमध्ये दुसरा क्रमांक अशा प्रकारचे बक्षीस मिळाले दोन. कार्यक्रमावरून घरी येईपर्यंत जवळजवळ साडेबारा झाले. तर आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.